बघा की जाळीत अडकलेला साप हा थोडासा ॲग्रेसिव्ह असतो, कारण तो ऑलरेडी घाबरलेला असतो आणि त्यामुळं तो चावण्याचा वगैरे प्रयत्न जास्त करत असतो. अंगावर येण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळं आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागेल. बिनविषारी साप आहे, परंतु दात वगैरे लागला तर जखम होणार, रक्त येणार, त्यापेक्षा एकदम काळजीपूर्वक आपण त्याला पकडणार आहोत. चौकशी काही गडबड नाही, काय नाही. मार. थांब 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 थांब, एक दिवस
बंटे मार नाही रे, बंटे जटडा उकडत उकडत.
चालतं चालतं, चला. कुठे आहे? जाळीत अडकले काय ना काय?
जाळी अडकली. नाही, तेच थोडं दिसणार नक्की काय नाही त्यामुळे.
बरं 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 बरं, चालतंय, बघूया, काय काय करू नका. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा पोचलेलो आहे आळसंद गावामध्ये, चिखलगोठण रोडला. तर एका शेतामध्ये
हॅलो, फोन करतो 5 मिनिटात, साप आहे इथे, 10 मिनिटात फोन करतो.
बघा, एका जाळीमध्ये कुठं हा, तर हा धामण जाती साप आहे, घाबरायचा काय विषय नाही.
हो, इथं इथं. हा, इथं.
इंडियन रॅट स्नेक म्हणायचं याला. पूर्णपणे बिनविषारी असतोय, चावला तर काय होत नाही, त्यामुळे घाबरायचा काय विषय नाही. तर आपण त्याला आता पकडून घेऊया. तर बघा मित्रांनो, हा साप आता जाळीत अडकलेला आपल्याला दिसतोय. तर बघा की जाळीत अडकलेला साप हा थोडासा ॲग्रेसिव्ह असतो, कारण तो ऑलरेडी घाबरलेला असतो आणि त्यामुळं तो चावण्याचा वगैरे प्रयत्न जास्त करत असतो, अंगावर येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागेल. बिनविषारी साप आहे, परंतु दात वगैरे लागला तर जखम होणार, रक्त येणार, त्यापेक्षा एकदम काळजीपूर्वक आपण त्याला पकडणार आहोत. तर बघूया आता कशा पद्धतीने त्याला थोडंसं जाळी वगैरे काय कट करायला लागते का बघून त्यातनं आपण त्याला बाहेर घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. तर थोडासा ताप, अरे अरे थांबा सोने, थांब, किती पळशील तो, थांब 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 थांब, गोतू नको, गोतू नको, आता जास्त गोतू नको.
दादा.
तर बघा मित्रांनो, जाळीमध्ये जास्त गुरफटलेला आहे आणि त्यामुळं थोडंसं आपल्याला त्याला लाईट ह्या घाबरलेला असते आणि ते घाबरूनच चावायचा प्रयत्न करतं, पण विषारी नाही, फक्त जखम होऊ शकते, याच्यापेक्षा दुसरं काय होणार नाही.
दहा 20.
तर आता मान चपटी वगैरे करू का नाही, थोडंसं आक्रमकपणा धावतोय बघा. त्याला आता हेडकेस करावा लागतोय का काय बघायला पाहिजे, कारण बघा जाळीत अडकलेले साप हे आक्रमकच असतात, त्यामुळे थोडीशी आपल्याला हेडकेज वगैरे करायला लागण्याची शक्यता जास्त आहे. तर तो पळण्याचा प्रयत्न करतोय बघा अचूक पण. हा, ये बाहेर.
फुस करते बरं व्हायचं.
आपला
कुठं वरला?
पाणीवाला.
नाही अजून.
आत्ता परत आत्ता पोपट मला म्हणलं तुम्ही ये. म्हणलं आपण जरा बघूया.
ती लय बे फुस करते होती.
मग म्हणतं पण मी म्हणलं तिकडे जोडतो म्हणलं मला किती वेळ लागेल पुन्हा सांग म्हणलं 2 दिवस इथं.
हा, फुस करतोय कारण का त्याला भीती दाखवायची आहे ना आपल्याला, म्हणून ती फुस करतोय.
ते म्हणलं मला काय मला भीती बोलायचं म्हणलं मला गार लागते या मग डॉक्टर बोलू म्हणतो.
मी सांगतो ना.
कट करायला लागतंय का?
नाही नाही, थोडंसं बघूया प्रयत्न करून, कारण कसं आहे कट करून जाळीचं नुकसान नाही करायचं आपल्याला.
हे नुकसान झालं काय झालं? इथं प्राणी फडकी दिसत आहे त्यांना.
होय की नाही, एवढा काही विषय नसतोय. तर धामण साप आपला शेतकऱ्यांचा मित्र आहे बघा, लक्षात घ्या. कारण त्याच्यापासून काय माणसाला काही धोका होत नाही. आणि दुसरी गोष्ट बघा, उंदरासनी खाऊन आपल्याला ती मदत करते उलट. उंदरं बिळं पडून वगैरे भरपूर त्याचं नुकसान असतं उंदरांपासून, त्यामुळं त्यांना खाऊन साप आपली मदत करते. फक्त होतंय कसं की त्याचा साईज आणि आकार बघून का नाही माणसं भीती देऊ, दुसरा काही विषय नाही.
माणूस
रस्ते फिरते नाही, हीच ओळख असते का इंदाळीमध्ये.
पण हे लय दिवस झाला.
असणार की असणार की आजूबाजूला फिरतच हो. धामण कसं आहे माहिती आहे का, उंदराच्या शोधामध्ये नाही आजूबाजूला फिरतच.
उद्या शिवापूर तेवढा हिरो जावा पोरं मी
त्याला दाखवत नाही.
नाही त्याला धरून गेला होता का? तसा झट लावला.
ते अटॅकच करण्याचा प्रयत्न करतोय हो,
शुभमला कर येते.
हा
अधूनमधून अटॅक करण्याची शक्यता जास्त असते हो. तुम्ही काय करू नका, तुम्ही सावकाश येतो बाहेर, सोन्या बाहेर. हा, मार पायाला पिळा मारायची ते मार, पण बाहेर ये सावकाशी, काही गडबड नाही काय नाही. हा, मार. सोडू दे एकदाशी व्यवस्थित. थांब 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 थांब, एक दिवस
बंटे मार नाही रे, बंटे जटडा उकडत उकडत.
पिळा मार नको, थांब रे सोन्या. तुझं काय मारतोस ना, आलाय का इथं जरा कसलं झालं.
युट्यूब चॅनल आहे.
ठीक आहे.
बाया तिथं जाळी कट करायला लागत असेल तर कट करा, काही एवढं प्रॉब्लेम नाही.
नाही ना?
नाही काय प्रॉब्लेम. कट करावी लागत असेल तर घ्या कट करून जाळी.
थांब बाळा थांब, थोडी थोडी थोडी. इथं जरा कसं झालं हो.
घुसलं जाळ्यात हो.
त्यांनी धडपडले गेले हो.
धडपड करून ते जास्त अडकले हो, नाहीतर असं.
माकड सुद्धा निघत नाही त्यातनं बाहेर, अडकली जाळी.
म्हणलं शुभमला
आता मासा डाणखळा कसं लागले म्हणजे.
होय की.
ते माकड म्हणजे ती त्याला मागं असल्यामुळे भेलं बोलले माकड.
कोली कसं काय अडकत नाही.
हे
कोली येत नाही यात.
बोली आगाव असते व
कोली लय हुशार.
कोली हुशार असते.
लय हुशार बोली असते, त्यामुळे अडकत नाही ते. हे कसं आहे, उंदराच्या नादात पळत पळत अडकलेलं असतं ते. चल थोडं राहिलं. निघ. थोडं थोडा प्रयत्न करा. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात तुम्ही घाबरू नका.
हा.
ते तुम्हाला अजिबात चावत नसते, काय नसते. थांब थांब बाळा सोन्या थांब, काय करू नका. थोडं अरे नालायका थांब. किती झटके मारायचे, झटके मारले का निघणार असता तू. लय ताटवू नको शरीर, थांब थोडं कर होईल. हा तेच ना, ये मग. लय तुझं हल्लगा झालेला तू आता काय म्हणाय सांग बरं. थांब थांब 2 मिनटं थांब. थांब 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 थांब.
तर बघा मित्रांनो, आपण त्याला अगदी काळजीपूर्वक आपण त्याला पकडलेला आहे बघा मित्रांनो. तर खूपच जास्तपणे तो अडकून बसला होता आतमध्ये आणि त्यानं स्ट्रगल केलेला आपल्याला या ठिकाणी त्याच्या शरीरावरती दिसतंय बघा. त्यानं किती प्रयत्न केला असेल बाहेर निघायसाठी, तर त्याच्या त्वचेवरून आपल्याला ओळखता येते बघा. तर बघा सरासरी बघा 6 ते 8 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे आणि अधिकतम लांबी याची 12 फुटापर्यंत वाढत असते. आणि बघू शकताय तोंडावरती जर तुम्ही बघितलं त्याच्या हनुवटीवरती तर काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतात बघा. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये गोलाकार असते आणि त्याला सोनेरी कडा असतं बघा. आणि डोक्यापेक्षा मान थोडीशी लहान असते आणि मानेपेक्षा शरीर त्याचं जाड असतं. त्वचा बघितली तर षटकोनी आकाराची त्वचा असते आणि शेपटाकडच्या बाजूला अशी काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते. पोटाकडचा भाग पिवळा किंवा पांढरा असू शकतो. आणि बघा की लोकांचा गैरसमज आहे की धामण साप शिपटी वगैरे मारतो, परंतु पूर्णपणे चुकीची माहिती ज्या हे असल्यामुळं, चुकीचा गैरसमज असल्यामुळं लोक घाबरत असतात बघा. आणि दुसरी गोष्ट बघा, याचं बघा मराठी नाव धामण, हिंदीमध्ये घोडा पचाड आणि इंग्रजीमध्ये इंडियन रॅट स्नेक अशी त्याची नाव आहेत. आपण त्याला आता पॅक करून घेऊया. दादा नाव सांगा तुमचं. फोन कोण केला मला?
संतोष तुकाराम जाधव.
हा, संतोष तुकाराम जाधव यांनी कॉल करून बघा या मुक्या प्राण्याला वाचवायला आपल्याला चांगला प्रयत्न दाखवलेला आहे बघा.
संतोष तुकाराम जाधव.
निसर्ग वाचवायला त्यांनी चांगली मदत केलेली आहे. त्यांचं मनापासून आपल्या चॅनलतर्फे खूप खूप धन्यवाद. आता या सापाला बरणीमध्ये पॅक किंवा कपडे पिशवीमध्ये पॅक करून आपण त्याला सुरक्षितपणे निसर्गात सोडून देणार आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा डायरेक्ट प्रयत्न करू नका, कारण बघा की साप पकडत असताना प्रशिक्षणाची गरज असते आणि प्रशिक्षण असल्याशिवाय कोणीही डायरेक्ट सापाला हाताळण्याचा प्रयत्न करायचा नसतो. तर बघा मित्रांनो की साप आपल्याला स्वतःहून कधी चावत नसतात. आता त्याच्या तोंडाजवळ आपण हात घेतला तरी तो आपल्याला अजिबात चावलेला नाही. याचं कारण काय असतं, सापाला माणसांना चावून बघा की जरी विषारी साप असला तर माणसांना चावून त्याचं विष वाया जातं, म्हणून साप बघा स्वतः. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा इंडियन रॅट स्नेक अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. तसंच आपण आता जस्टच घुमटमाळ या ठिकाणी बघा एक ग्रीन किलबॅक स्नेक पकडला होता गवत्या जातीचा, तर तो देखील आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून दिलेला आहे. तर तो देखील अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त बघा लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलच ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या. जिथं अडचण वाटेल तिथं फोन करा. धन्यवाद.